नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा हे चार ब्लाऊज मी कट करून घेतलेले आहे आणि ह्या साड्या पिको फॉल करून घ्यायच्या आहे. तर बघा ही साडी आहे, तर बघा ही अर्जंट ब्लाऊज द्यायची आहे. तर बघा हे याच्यावरचं ब्लाऊज आहे. तर बघा ही एकदम सुंदर अशी साडी आहे मोरपंखी कलरची. तर बघा याच्यावरती अशी डिझाईन आहे आणि पदर या पद्धतीने आहे. तर बघा एकदम सुंदर अशी साडी आहे. तर बघा ही आज मला संध्याकाळपर्यंत याच्यावरचं ब्लाऊज आणि साडी पिको फॉल करून द्यायची आहे आणि हे एक ब्लाऊज हे पण रेडी करून द्यायचं आहे. तर बघा हे दोन्ही ब्लाऊज दोघे मायलेकीचे आहे, तर हे रेडी करून द्यायचे आहे मला संध्याकाळपर्यंत. तर बघा हे दुसऱ्या साड्या आहे. तर बघा या आज आलेल्या आहे दोन साड्या. तर बघा एकदम सुंदर अशी साडी आहे ही, एकदम हलकी आहे वजनाने. तर बघा ह्यो त्याचावाला असा पदर आहे या पद्धतीने एकदम सुंदर असा. तर बघा बघू शकता एकदम सुंदर असा पदर आहे ना. हा पाठीमागची असा म्हणजे एकदम प्लेन आहे, पाठीमागं वेगळा कलर आहे आणि समोरून अशी साडी आहे. तर बघा इकडून हा ब्लाऊज पीस आहे. तर बघा हा ब्लाऊज पीस आपण नंतर कट करून घेऊया. तर बघा ही पण साडी त्याच कस्टमरची आहे. तर बघा आज ह्या दोन साड्या आलेल्या आहे. तर बघा याचावाला पदर या पद्धतीने आहे, एकदम सुंदर अशी साडी आहे या पद्धतीने आणि काठाला अशी डिझाईन आहे. तर बघा एकदम सुंदर साडी आहे. तर बघा तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. याच्यावरती खूप सुंदर अशा ब्लाऊज डिझाईन टाकलेला आहे, कटिंग पण टाकलेले आहे आणि बाई डिझाईन पण टाकलेले आहे. त्या एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला समजून असं या पद्धतीने, तर नक्की बघा. तर बघा या पद्धतीने पाठीमागे या डिझ डिझाईन आहे ब्लाऊजला आणि बाईला या पद्धतीची डिझाईन आहे. तर एकदम सुंदर अशी ही पण साडी आहे. तर बघू शकता एकदम अशी सुंदर साडी. तर बघा आता आपण याच्यावरचं ब्लाऊज पीस कट करून घेऊया. तर बघा एकदम आपल्याला ही साडी अशी सरळ अंथरून घ्यायची आहे एकदम ताट. तर बघा हा पदर आहे, एकदम सुंदर अशी साडी आहे या पद्धतीने. तर बघा मी तुम्हाला पहिलं पण दाखवला, एकदम सुंदर अशी साडी आहे. तर बघा हा नेसता पदर आहे, तिकून आपल्याला ब्लाऊज पीस आहे. तर बघा एकदम अशी आपल्याला ताट अंथरून घ्यायची आहे, अजिबात झोळ वगैरे कुठं पडून नाही द्यायचा, ताट अंथरून घ्यायची आहे म्हणजे व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज पीस कट करता येतो. तर बघा आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपल्याला ब्लाऊज पीस काढून घ्यायचा आहे, जास्तीचा काढायचा नाही, कारण कसं कस्टमरला कमी पडायला नको साडी, त्यामुळं आपल्याला जेवढं लागतो तेवढंच आपण काढून घेऊ. तर बघा या पद्धतीने असं सरळ ठेवून आपल्याला व्यवस्थित आपल्याला सरळ हे ब्लाऊज पीस कट करून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडने पण एकदम सुंदर असे काट आहे. तर काही बाईला येईन आणि काठी पाठीमागच्या डिझाईनला येईन, म्हणजे ग-, गळ्याला येईन पाठीमागच्या कमरेला. तर एकदम सुंदर असं ब्लाऊज कट करून झालेलं आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण हे साडी बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या साडीवरचं सेम आपल्याला असंच आथरून घ्यायचं आहे आणि याच्यावरचं पण आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण हे आथरून घेऊया. तर बघा एकदम सुंदर अशी साडी आहे. तर बघा दिवाळीच्या साड्या आता म्हणजे दिवाळी संपलेलीच आहे, पण तरी पण अजून दिवाळीच्या साड्या ज्या पाहुण्या रावळ्या आलेल्या असत्या तर बघा त्या साड्या आता शिवायला येत आहे. तर बघा या पद्धतीने आता ही सरळ आपण आथरून घेतलेली आहे व्यवस्थित आणि आता आपण हे व्यवस्थित हे कट करून घेऊया.
तर बघा आता हे मी जेवढं लागेल तेवढंच ब्लाऊज पीस आपण हे कट करून घेऊया. तर बघा व्यवस्थित आपल्याला आथरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे कट करून झालेलं आहे या पद्धतीने. तर बघा आता कट करून झाल्याच्या नंतर आता हे आपण जे ब्लाऊज पीस आहे ते घडी घालून आपण साईडला ठेवून देऊया. तर बघा हे साईडला ठेवूया आणि ह्या साड्याच्या पण आपण घड्या घालून घेऊया. तर बघा साड्याच्या पण मी घड्या घालून घेतलेल्या आहे. तर बघा हे ब्लाऊज चार चार कापलेले आहे आणि हे ब्लाऊज आता नंतर कट करणार आहे. तर बघा हे जे दोन ब्लाऊज आहे हे तुम्हाला मी म्हटले होते पहिले शिवून द्यायचं. तर कसा वाटला लॉक नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.